त्याची माय त्याला दूध पाजत नाही मी सुद्धा चळवळीमध्ये गेल्या बावीस वर्षापासून काम करतो स्वर्गीय शरद जोशींच्या विद्यापीठातून आम्ही घडलेले कार्यकर्त्या शिबिरातून आणि सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर मी या महिन्यामध्ये पन्नास हजार शेतकऱ्यांचा मोर्चा दर शिक्षण मला माहिती आहे कुठे पाचशे न विकलं गेलं कुठे हजार न विकलं गेलं वेगळ्या वेगळ्या गे ठिकाणी वेगळ्या वेगळ्या भावात विकलं गेलं लक्षात घ्या मोर्चा निघाला ती सरकार आंदोलनाच्या ठिकाणी चर्चेला येत मग आज आमच्या मातीचा मोर्चा निघाला तुम्ही इथं का येऊ शकत नाही हा सरकारला ना आमचा सवाल आहे आम्ही तुमच्या दारात येणार निर्यातीवर जास्त अवलंबून असतो डीओसी म्हणजे सोयाबीन चार वर्षापूर्वी तेवीस लाख मेट्रिक टन सोयाबीन निर्यात झाली म्हणून सोयाबीन आपली आठ हजारावर गेली होती त्याच्यानंतर सोयाबीन निर्यात झाली नाही या देशामध्ये शंभर ते सव्वाशे लाख मेट्रिक टन सोयाबीन दरवर्षी गेल्याशिवाय राहणार नाही ही सरकारला आमची मागणी आहे कापूस आयात करण्यापेक्षा कापूस निर्यात करा ही सुद्धा आमची मागणी आहे कापसाच्या गाठी निर्यात करा आणि कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे अरे हराम खोरांना तुमच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झालंय आमच्यामुळे आमच्यावर कर्ज झाले सोयाबीन मध्ये लुटलं कापसात लुटलं उसात लुटलं आमच्या पिकावर तुम्ही दरोडा घातलाय म्हणून आम्ही कर्जबाजारी झालोय तो आमचा नैतिक अधिकार आहे आज खेड्यापाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या पोराला कोण पोरगी सुद्धा द्यायला तयार नाही भाऊ मला या बिना लग्नावाल्यांची जरी संघटना केली तरी महाराष्ट्रातली नंबर एक ची संघटना आपली होऊ शकते

नवरा अशी आपली अवस्था आहे लक्षात ठेवा आपला खेड्यातला पोरगा कोणता तरी दिल्लीला गेलं आणि त्यांनी जॅकिट घालून जाऊन सांगितलं मग बंबई शाळा अरे तो घालफड सांगते तू अमरावतीतून आला का बुलढाण्यातून आला ही आमची अवस्था आहे ही अवस्था आणि तुम्ही काय म्हणता अरे मध्ये जसं मंत्र्याला तुडू तुडू नेपाळचे मंत्री मंत्रिमिंत्री देश सोडून पळून गेले लक्षात ठेवा मी तर बच्चू भाऊ नागपूर नंतरचा चौथा टप्पा मुंबई रसेल, तो या सरकारच्या उरावर बसावं लागेल माझ्यावर शंभर पोलीस केसेस आहेत तुम्ही माणसांना काय खिसे बिसे कापतो काय लोकायचे नाही जो जो गडी मस्ती आला जो जो माझावर आला त्याचा त्याचा माज उतरवण्याचं काम अत्यंत प्रामाणिकपणे गेले असे मरणार नाही तुमच्या सारखे दहा घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही लक्षात आणि आम्ही काही फक्त बोल बच्चन नाही दुसरं वाले लोक नाही जो बोलता हो कर... हा नारा गवा गवा मध्ये आपल्याला द्यायचा आहे आता इथून पुढे आत्महत्या करायची नाही इथून पुढे मरायचं नाही किती संकट आलं तरी मरायचं नाही जसं बच्चू भाऊनी सांगितलं आमदाराला कापा मी त्याच्या पुढे जाऊन अजिबात नाही गोष्ट लक्षात ठेवा आपल्याला रोजच इथं भात करायची काय बोलायचं थोडं थोडं शिल्लक बोलणार आहेत तुम्हाला सगळ्यांना सांगतो युद्ध आणि करताना नेत्याचा आदेश शिरसावंदी असतो जे काय सगळे आपले नेते इथं जमलेले आहेत यांचा जो आदेश आपल्याला येईल त्या आदेशाचं पालन आपल्याला करायचंय तसंही घरी काय आपल्याला काम आहे का मला सगळ्यांना धन्यवाद देतो बच्चू भाऊ महाराष्ट्रभर फिरून शेतकऱ्यांमध्ये जागृती केली इथे जमलेल्या प्रत्येकाने हातभार लावला या चळवळीला आणि एवढी मोठी ताकद तयार झाली ही एकजूट झालेली वज्रमुठ भावांना मुळू देऊ नका आज दुपारी मी बच्चू भाऊ सोबत एका ट्रॅक्टर मध्ये त्यांच्या ट्रॅक्टर मध्ये होतो वर्धा जिल्ह्यामध्ये एक आमची भाग्या साडीतली महिला आली आणि बच्चू भाऊंच्या जवळ जाऊन त्या महिलेने सांगितलं त्या महिलेने आपला पदराचा तुकडा फाडला आणि या बच्चू भाऊच्या हातामध्ये हे कपन हिरव्या रंगाचं बांधून सांगितलं बच्चूभाऊ माझी तुम्हाला शपथ आहे कर्जमुक्ती घेतल्याशिवाय वापस यायचं नाही हे वचन साडीचं फडका बांधून दिला हातामध्ये लक्षात ठेवा माझ्याही डोळ्यात पाणी आलं बच्चू भाऊच्या डोळ्यात पाणी आलं ही काही साधी सोपी गोष्ट नाही त्यामुळं आहे त्या परिस्थितीमध्ये जसं आपलं सैन्य इंग्रजांच्या विरोधामध्ये लढलं लक्षात ठेवा जिथं जिथं राक्षसी प्रवृत्तीचा उन्माद होतो तिथं तिथं कुणीतरी एक एक युगपुरुष जन्माला येत असतो लक्षात ठेवा पूर्वीच्या काळामध्ये रावण माझला म्हणून रामाचा जन्म झाला पूर्वीच्या काळामध्ये अरे इंग्रज माजले म्हणून महात्मा गांधी भगतसिंग सुखदेव राजगुरुचा जन्म झाला जिथं जिथं इंदिरा गांधीने आणीबाणी लावली म्हणून लोकनायक जयप्रकाश नारायण नावाच्या माणसाचा जन्म झाला लक्षात ठेवा आणि दोन हजार चौदा ला जे सरकार आलं ते असाल आलं अण्णा हजारेंनी दिल्लीत आंदोलन केलं म्हणून केजरीवालचा जन्म झाला तीनदा मुख्यमंत्री झालं सत्ता परिवर्तन झालं आंदोलनामध्ये सत्ता परिवर्तन करण्याची ताकद आहे हे सरकार माजलं म्हणून युग पुरुष म्हणून हे सगळे नेते इथं आता जन्माला आलेले आहेत लक्षात ठेवा आपल्याला सगळ्यांना एकजूट व्हायचंय राह मे खत्रे ठरता कोण है मी दरवर्षी स्वायबीन कापसाचं आंदोलन हाती घेतो पण आम्ही विदर्भापुरतं भागापुरतं आंदोलन करतो दरवर्षी मोर्चे काढतो आंदोलन करतो, करतो। या वर्षी आपण जेवढी ताकद लावता येईल तेवढी ताकद सोयाबीन कापसासाठी आणि कर्जमुक्तीसाठी लावू राहमे खतरे खत बहत ठरता कोण आहे मौत कल किंवा आज आज डरता कोण आहे अरे लष्कर के मुकाबिल मी अकेला मगर फैसला मैदान मे होगा मरता कोण आहे फैसला मैदान